हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? Good evening. आता संध्याकाळचे किती वाजलेत? 3:30, 4 वाजलेले आहेत. इकडे हे नारळ फोडतायत, नारळ फोडतायत. मला फोडतायत का नारळ? देवीसाठी नारळ फोडतायत का? नारळ फोडतायत मला. पावली तर पावली बायको कशासाठी. इकडे आमची आजी बसली आहे आणि माऊ चिव घरामध्ये TV बघतायत. त्यांना थोडं गाणं वगैरे लावून दिलंय. आता जरा माहोल असा आहे आमच्याकडे की चिव आता शाळेत जायला लागली आहे, अंगणवाडीत टाकलंय तिला. आम्हाला कळत नाहीये की तिला अंगणवाडीत टाकावं की कुठे प्ले ग्रुपला किंवा इंग्लिश मीडियममध्ये. तिचं 4 वर्षाची झाली आहे ती, कुठे ॲडमिशन घ्यावं. पण कधी कधी वाटतं खूप लहान आहेत मुली, तर जवळच्या जवळ अंगणवाडी आहे आणि आजकाल सगळं सेमी इंग्लिशमधून झाल्यामुळे इंग्लिशचा काही एवढा प्रश्न नसतो. त्याच्यामुळे आमचा असा विचार चालला की तिला सेमी इंग्लिशला टाकावं. मेन पॉईंट असा आहे की मी आजकाल शाळेत जाते तर नेहमी तिच्या मॅडम मला एकच प्रश्न विचारतात, तुमचं म्हणजे आजकाल एज्युकेशन आलं की रेशनिंग कार्ड, आधार कार्ड, म्हणजे आजकाल काय ज्या सरकारच्या फॅसिलिटीज वगैरे आलेल्या आहेत गव्हर्नमेंट शाळेमध्ये टाकल्यामुळे, तर त्या फॅसिलिटीजचा यूज करायचा की नाही करायचा मला कधी कधी मोठा प्रश्न पडतो तो. कारण एखादी जर फॅसिलिटी आपल्याला हवी असेल तर आपल्याला पहिले स्वतः त्याच्यामध्ये जाऊन त्याचे डॉक्युमेंट्स क्रिएट करावे लागतात. आणि आमचा असा सीन आहे की आमचं गावी घर नाही आणि इथे पण घर नाही आहे, त्याच्यामुळे डॉक्युमेंट्सचे खूप सारे प्रॉब्लेम यायला लागलेत. तर कळत नाही आहे काय करावं डॉक्युमेंटचं. म्हणजे पहिल्यांदाच ह्या फेजमधून चाललोय. मुली शाळेत जात आहेत, हे हे डॉक्युमेंट आमच्या वेळेस लागत होते, पण आमच्या आईवडिलांनी क्रिएट केले ते गोष्ट. पण आता ती रिस्पॉन्सिबिलिटी आमच्यावरती आलेली आहे, सगळे डॉक्युमेंट्स क्रिएट करायचे. आणि इथे सिटीमध्ये एवढं अवघड काम आहे की सिटीमध्ये कोण कोणाला ओळखत नाही, ओळख नसल्यामुळे कामं पण होत नाहीत लवकर लवकर. आणि त्यातल्या त्यात आम्ही रेंटनी राहत असल्यामुळे रेंट एक ठिकाणी रेंट ॲग्रीमेंट चालतंय तर काही ठिकाणी संमतीपत्र लागतंय. मग घरमालक सुद्धा असे थोडे नाटक करतात कुठले डॉक्युमेंट्स द्यायचे म्हणल्यावर, तर खूप प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागले. तर माझं तर इतकं डोकं दुखतंय अक्षरशः ह्या गोष्टीमुळे. आणि घरातल्यांपाशी काय बोलायला गेलं तर वादच होतात ह्या गोष्टीमुळं. तर सध्या मी त्याच झोनमध्ये आहे की मुलींसाठी डॉक्युमेंट कसे क्रिएट करायचे, काय क्रिएट करायचं.
म्हणजे आमच्या लग्नाला 5 वर्ष झाले आणि मी रेशनिंग कार्डवरचं नाव कमी करून जवळजवळ 2 वर्ष झाले असतील. माऊ व्हायच्या आधी मी माझ्या माहेरी गेलेली आणि माझं नाव कमी करून आणलेलं. अजून ते नाव रेशनिंग कार्डवरती ॲड नाही केलं. 2 मुलींचे जन्माचे दाखले, आधार कार्ड काढलं आम्ही, पण ते अजून रेशनिंग कार्डवरती ॲड नाही झालं. आणि मीच सोडायला जाते त्यांना शाळेत. तर मी गेली की पहिले टीचर तिची टोकतेच, त्यांचं रेशनिंग कार्ड आलं का, त्यांचं अमकं डॉक्युमेंट आहे का, तमकं डॉक्युमेंट आहे का. एवढे डॉक्युमेंट्सचे लफडे असतात. <laughs> आता समजतंय तर खूप टेन्शन आलंय त्याच्यावरती. हे काय विचार करतात ते मला तर नाही माहिती, पण मी आता घरात राहून काय करणार आहे. डॉक्युमेंट्स काढायचे म्हणले तर धावपळ पण असते आणि मेन आपला सगळा ठाव ठिकाणा लागतो आणि आमचा तोच ठाव ठिकाणाच नाही नसल्यामुळे लय वांदे झालेत आमचे. म्हणजे माझे आधीचे डॉक्युमेंट तर सगळे होते क्लिअर, पण लग्नानंतरचे माझे कुठलेच डॉक्युमेंट नाही आहेत. फक्त त्यांनी आधार कार्डवरती माझं नाव चेंज केलं, ॲड्रेस तर माझा लग्नाच्या आधीचाच आहे. म्हणजे डॉक्युमेंट्स खूपच असे क्रिएट करणं म्हणजे खूप डोक्याला ताप आहे असं माझ्यासाठी तरी झालंय. तुमच्या बाबतीत पण असंच होतंय का? का असे काही ॲप्स आहेत किंवा काही सोल्युशन्स असतील तर मला कमेंट करून सांगा की कुठून मला म्हणजे नवीन रेशनिंग कार्डवरती अपडेट करायचे माझं आणि माझ्या मुलींचं. मी यूट्यूबला पण खूप सारे व्हिडिओज बघितले, पण काहीच क्लिक होत नाहीये मला. ते सगळं डोक्याच्या वरनं चाललंय, काय करावं काय समजत नाही. एक ठिकाणी म्हणजे जिकडं जाईल ते एक प्रूफ मागतात. एक असतं ना रहिवासी प्रूफ, आणि जे आम्ही रेंटने राहतो तर जे घराचे ओनर आहेत तर ते सुद्धा थोडे विचार करतात डॉक्युमेंट्स देताना. तर खूप सगळं असं म्हणजे टेन्शन टेन्शन सारखं चाललंय माझ्या डोक्यात, काहीच समजत नाही माझ्या मुलींच्या एज्युकेशनचं कसं होईल काय होईल. मी खूप टेन्शनमध्ये आहे. 2-3 दिवस झालं मी व्हिडिओमध्ये पण एवढं येत नाहीये, कारण माझा कुठलीच गोष्ट अशी मनासारखी होत नाही माझ्या मुलींच्या बाबतीत. माझ्या मुलींना म्हणजे हवी तशी मला लाईफ देता येत नाही, म्हणजे खूप टेन्शन येतं कधी कधी की कसं होईल पुढं. मेन डॉक्युमेंट सगळे क्लिअर झाले, सगळं व्यवस्थित झालं तर पुढे कसं पण करता येईल. पण आता जो बेस आहे तोच पक्का नाहीये तर पुढचं कसं व्हायचं, जरा टेन्शन आलंय. तर तुम्ही सगळे आम्हाला सपोर्ट करा, थोडंसं प्रेम द्या, जेणेकरून आमचं लवकरात लवकर स्वतःचं घर पण होईल आणि आमच्या मुलींसाठी जी आम्ही स्वप्न बघितली आहेत ती पण आम्हाला पूर्ण करता येतील. तर मी तुम्हाला विनंती करते की जेवढं तुम्ही आम्हाला वाईट व्हिडिओ खाली कमेंट्स वगैरे करून जे सपोर्ट करता, आम्हाला काही गोष्टी सजेस्ट करता आमच्या चांगल्यासाठी, तसंच आमच्या काही व्हिडिओज खाली चांगले कमेंट्स करून सुद्धा आम्हाला तुम्ही सजेशन देऊ शकता की आम्ही आमच्या मुलींसाठी काय काय करू शकतो. तर चला लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आम्हाला. आम्ही ह्याच्या आधी कधी बोललो नाही आहे, पण आता मी बोलतीये, तुम्हाला <laughs> विनंती करतीये की नक्कीच तुम्हाला आम्हाला फॉलो करा, थोडंसं सपोर्ट करा. आम्हाला तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे आणि तुमच्या सपोर्टने आता आमचे लवकरच यूट्यूबवरती 10K subscriber पण होणार आहेत आणि फेसबुकला पण तुम्ही खूप चांगलं आम्हाला प्रेम देताय, तर असंच प्रेम राहू द्या. Thank you.